आपल्या गावाकडील माहितीमध्ये स्वागत आहे आपल्या. मी सारंग सावंत. फणसाची फळं खाऊन कटाळा असताल तर करा ही रेसिपी ट्राय. काय करायचं, पहिल्यांदा फणसाची फळं घ्यायची, त्याचं बी ही काढून घ्यायचं, ते मिक्सरमध्ये टाकायचं. मिक्सरला टाकल्यानंतर बारीक करून घ्यायचं, चमच्याने हलवून घ्यायचं. एक ताट घ्यायचं, ताटाला तूप नाही तर तेल लावायचं, ते हळूच पसरवायचं बघा चमच्याने, हळूहळू पसरवत नाही. आपली झाली बघा हो काही फणसाची पोळी तयार. मग ती बरेचनी काय करायचं, बरेचशी फिरवून घ्यायचा. फिरवून घेतल्यावर ते उन्हात वाळायला ठेवायचं बघा तीन दिवस. तीन दिवस वाळायला ठेवल्यावर बघा फणसाची पोळी तयार. फणसाची पोळी म्हणतात लोक, हिला आवडीनं खातात. कधी कोकणात आला तरी खाऊन बघा. आणि उन्हाळा स्पेशल आहे आणि ही वर्षभर टिकणार आहे बघा. अशी घडी घालून डब्यात ठेवून टाकायची बघा. बघा ही रेसिपी आजीच्या हातची कशी वाटते बघा, चवदार. तर ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितलं त्यांना माझे व्हिडिओ जर आवडत असतील लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.